सद्गुरू शिष्या स सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज यांची शिष्या. आम्ही ज्या वेळेला कलकत्त्याला गेलो त्यावेळेला कलकत्त्याला गेलेलं असताना जी देवी कलकत्त्याला आहे तर ती कलकत्ता दे कलकत्तावाली काली कलकत्ता का म्हणतात, तर ती काली आहे, पण जशी ती काली आहे त्याप्रमाणे तिचं कर्तृत्व पण महान श्रेष्ठ आहे आणि ती जीभ बाहेर काढलेली आहे. तर असं जीभ बाहेर काढून डोळे लाल केलेले आहे का, तर ज्या वेळेला राक्षस महिषासूर हा ब प्रबळ झाला आणि राक्षसाचं बळ माजलं गेलं आणि सगळं ब्राह्मण गाई गो ब्राह्मण यांना त्रास होऊ लागला, होम हवन विधी होऊ होऊ देनात राक्षस लोक. तर त्यावेळेला या जगामध्ये पाप माजलं. तर ते पाप माजलं तर आता काय करायचं, तर त्यावेळेला चातुर्मासाच्या निमित्तानं देव हे क्षीरसागरामध्ये शयन केलेले होते, म्हणजे झोपलेले होते. नागाच्या फडी असं वर धरून नागाच्या बें पिंडोळ्यावर देव क्षीरसागरात झोपलेले होते. तर आता हे जगाचं दुःख कोण निवारण करणार, तर त्यावेळेला सगळ्या आमच्यासारख्या गोर गरीब थकलेले माजलेले आणि इतके लोक ब्राह्मण लोक त्रास व्हायला, गाई गो ब्राह्मण मारले गेले. त्यामुळं धरती माता हे झाली, पा पाप सहन होईना धरणी मातेला. तर त्या धरणी मातेला विनंती केली सगळ्यांनी की काय करायचं, तर त्यावेळेला धरणी मातेनं सांगितलं की तुम्ही ब्रह्मदेवाकडे जावा आणि ते ब्रह्मदेव काहीतरी उपाय करतील. मग सगळे लोक आमच्यासारखे गोर गरीब ब्राह्मण हे सगळे त्रासलेली लोक मग ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेव म्हणाले मी तर काय करू शकणार आहे की ज्या वेळेला धरती माता त्रासलेली आहे तर तिचं निवारण करणं हे माझ्या देखील हातातनं अशक्य आहे. तर त्यावेळेला ते म्हणाले शंकराकडे जाऊया. मग शंकराकडे गेले. शंकर म्हणाले नाही नाही मला पण ते अशक्य आहे. शंकराने पण म्हटलं आता देवीची उपासना केली पाहिजे. तर देव गाई ब्राह्मण ब्रह्मदेव शंकर हे सगळे महाविष्णूकडे गेले. क्षीरसागरामध्ये झोपलेले असताना तिथे गेल्यानंतर त्राही माम त्राही माम सगळे ओरडू लागले. तर श शेष नारायण म्हणाले काय झालं एवढं तुम्ही त्रासला का, कशामुळं? तर राक्षसाचं बळ जास्त झालेलं आहे आणि महिषासूर हा अतिशय प्रबळ झालेला आहे आणि आम्ही आता काय करायचं, तर तुम्ही उपाय सांगा. तर त्यावेळेला महाविष्णूंनी विचार केला आणि एकदम डोळे जो मोठे केले देवाने महाविष्णूने, तर त्या डोळ्यातून एक ज्योत निघाली आणि ती ज्योत खाली आल्यानंतर ती ज्योत आकार घेऊ लागली आणि बाईच्या आकारात ती ज्योत पुढं उभा राहिली आणि ती ज्योत पुढं उभा राहिली बाईच्या आकारात. मग त्यावेळेला देव तिने विचारलं की आम्ही आता काय करायचं, की तुम्ही आम्हाला का जागृत केलं का, तर ती आदिशक्ती माया कालिका देवी होती ती, आणि ती डोळ्यातून ज्या वेळेला आली की ह्या काळ्या बुबळातून, मग कालिका नाव तिचं ठेवलं गेलं. आणि मग देव म्हणाले तू माझ्या काळ्या बुबळापासून तयार झालीस तर तुझं कालिका नाव, आणि तू महिषासुराला राक्षसांचा वध करून ह्या गो ब्राह्मण यांना संरक्षण दे आणि तुझं नाव जगात प्रसिद्ध होईल. मग त्यावेळेला ती बर म्हणाली, आज्ञा आहे, गुरुदेवाची आज्ञा आहे, महाविष्णूची आज्ञा आहे, मग आता आपण पाळली पाहिजे. तर ती मग देवी म्हणाली की तुम्ही मला निर्माण केला पण माझ्याजवळ काही मी अशी आहे. तर त्यावेळेला महाविष्णूंनी वेगवेगळे आयुध दिलं, शंकराने वेगळं दिलं, अग्नीनं डोळे हिरे दिले, प्रत्येकाने वेगवेगळे शस्त्र दिले आणि तू ते लढाई करायकरता तुला उपयोगाला येईल आणि त्या महिषासुराचा वध कर. मग त्यावेळेला ती देवी तयार झाली, नऊ दिवसाचा उपवास केले, म्हणजे आपला नवरात्राचा उपवास, नऊ नऊ दिवस उपवास राहिली. देवीला शक्ती, अद्भुत शक्ती आली. आणि कोहळा म्हणजे बकरं कापायचं नाही, कोहळा द्यायचा आहे त्याला, कवाळू कवाळू, आणि ते फोडायचं आणि त्याचा निवद दाखवायचा आणि देवीला उठवायचं. मग ते आपण म्हणतो बघा, देव उठलं देव उठलं आणि मग तळी उचलायची आपण म्हणतो. तर त्यावेळेला ती देवी निर्माण झाली, नऊ दिवसाची नऊ चंडिका सगळ्या झाल्या. नऊ चंडिकाचं नावं काय लक्षात नाही, पण कालिका देवी मुख्य होती. तिला सांगितलं तर तुमचं कार्य तुम्ही करा. मग त्यावेळेला महिषासूर म्हणतोय की तू इतकी देखणी सुंदर आहे तर जग मी जिंकून तयार झालोय आणि मला शोभेल असं तू बायको तू आहेस. राक्षस आहे तो आणि ह्या देवीला म्हणतोय तू माझी बायको हो. तर ती म्हणते माझा नवस आहे आणि मी नवस केला आहे की लग्नाच्या आधी माझ्या संग कोण युद्ध करल आणि मला जिंकल तर तो लग्न करून घेईल. मग त्यावेळेला त्यानं वेगवेगळे रक्तबीज, रक्तदंत हे सगळे शुंभ निशुंभ हे सगळे राक्षस सोडले, पण त्या राक्षसाचा वधच केला देवीने. आणि तिनं नुसतं नाकानं हुंकारा सोडल्याबरोबर ती पळून जायची आणि मरायची. मग तो आता म्हणाला महिषासूर हे आता ऐकत नाही आणि आपणच लढायला जायला पाहिजे. मग तो लढायला येतोय पण महिषासुराला मारते आणि पायात तुडवते त्याला आणि त्रिशूळानं असं त्याला खंडित करत्या. त्यावेळेला तो म्हणतोय की देवी आणि मी मरणार तर आहे आणि तू अगम्य आहे, दे ह्या जगामध्ये प्रसिद्ध होईल आणि तुझं नाव लौकिक होईल, कीर्ती वाढेल, पण माझ्या नावानं एक तू हे कर. मग त्यावेळेला महिषासूर मर्दिनी नाव पडलं.
ही कालिकाच आहे पहिली आणि तीच रूपवती आहे, तीच पार्वती आहे, तीच ज दुर्गा आहे अष्टभुजा. तर त्यावेळेला तो सांगतोय महिषासूर की मी तर मरणार आहे, पण माझ्या नावचं एक तू नाव धारण कर आणि तू जगात कीर्तिवान होशील. बर म्हणत्या, त्याला आशीर्वाद देत्या, तो मरतोय. आणि महिषासूर मर्दिनी हे नाम प्रसिद्ध झालं. पण तिला ते असं की कैप चढली की कुठलीही बाई असूपर्यंत शांत आहे, पण तिला उलट सगळं राग आला तर ती कालिका जगदंबा अवतार होतोय. तर ती म्हणत्या आता काय करायचं, तिला कैप चढली आणि कैप चढून नाचू लागली, थाय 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 सगळ्याला तुडवा लागली, आपली मुलंसुद्धा तुडवा लागली, भिवून पळा लागली. मग आता काय करायचं, मग म्हणतात की आता शंकराला बोलवा आणि शंकराला बोलल्यावर ही शांत होणार. मग शंकराला देवी शांत व्हा, देवी शांत व्हा, तर ही देवी शांत होत नाही. मग शंकर काय करतात, आडवं पडतात पायात आणि ते शंकर आडवं पडल्याबरोबर ती नाचत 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 शंकराच्या उरावर उभा राहिली, नवऱ्याच्या. आणि ते शंकराच्या गळ्यात मुंडमाळा आहेत, सगळ्या भक्तांच्या मुंडमाळा, आणि ते टोचलं तिला. टोचल्याबरोबर खाली बघत्या मला पायाला काय टोचलं म्हणून. मग भानावर येत्या आणि भानावर येऊन माग खाली बघत्या तर आपला नवरा पायात पडलाय. अगो बाई म्हणते नवऱ्याला पतुडीवलो असं करत्या. मग मग डोळं लाल झालं आणि जी मोठी झाली. ती कालिका कलकत्त्यामध्ये आहे आणि तीच का कथा तुम्हाला मी सुरक्षितपणाने सांगितले. पुंडलिका वर.